नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते, हो की नाही? दत्ताचं, रामाचं, कृष्णाचं, विठ्ठलाचं. आज मी तुम्हाला विठ्ठलाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया विठू माझा लेकुरवाळा. पंढरीनाथ महाराज की जय. विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, आ मागे मुक्ताई सुंदर, आ विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. तीन कडव्याचं भजन आहे. आता दुसरं कडवं. गोरा कुंभार मांडीवरी, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा शिवा बरोबरी, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा शिवा बरोबरी, बंका कडेवरी, बंका कडेवरी, नामा करांगुली धरी, आ नामा करांगुली धरी, आ विठू माझा लेकुरवाळा, विठू.
विठु माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा. विठु माझा लेकुरवाळा, विठु माझा लेकुरवाळा. शेवटचं कडवं आता. जनी म्हणे बा गोपाळा, जनी म्हणे बा गोपाळा, करी भक्तांचा सोहळा. जनी म्हणे गोपाळा, जनी म्हणे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा. आ करी भक्तांचा सोहळा. आ विठु माझा लेकुरवाळा, विठु माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. विठु माझा लेकुरवाळा, विठु माझा लेकुरवाळा, विठु माझा लेकुरवाळा. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणींनो, याच्यातली प्रत्येक कडव्याची चाल अतिशय उंच आहे. दोघी तिघींनी मिळून म्हटलं की ते छान वाटतं. ज्या म्हणू शकतात उंच चढवून त्यांनी म्हणायचं, बाकीच्यांनी कोरस द्यायचं, असं आम्ही करतो बरं का. तर हे उंच उचलून घेतलं तरच हे भजन छान वाटतं. अगदी स्लो भजन आहे, पण ठेका आणि चाल आणि अर्थ याचा खूप सुंदर आहे, म्हणून मला हे भजन खूप आवडतं. तीन कडव्याचं भजन आहे. <clears throat> पहिलं कडवं आहे निवृत्ती हा खांद्यावरी. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, आ मागे मुक्ताई सुंदर, आ विठु माझा लेकुरवाळा, विठु माझा लेकुरवाळा. गोरा कुंभार मांडीवरी, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा शिवा बरोबरी, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा शिवा बरोबरी, बंका कडेवरी, बंका कडेवरी नामा करांगुली धरी, आ नामा करांगुली धरी, आ विठु माझा लेकुरवाळा, विठु माझा लेकुरवाळा. जनी म्हणे बा गोपाळा, जनी म्हणे बा गोपाळा, करी भक्तांचा सोहळा. जनी म्हणे गोपाळा, जनी म्हणे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा, आ करी भक्तांचा सोहळा. आ विठु माझा लेकुरवाळा, विठु माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, विठु माझा लेकुरवाळा, विठु माझा लेकुरवाळा, विठु माझा लेकुरवाळा. मैत्रिणींनो, हे तुम्हाला चढ उतार असल्यामुळे थोडंसं अवघड वाटेल भजन, पण दोन चार वेळेस म्हणून पाहिलं की त्याचा सराव होतो बरं का. थोडं चाल उंच कुठे घ्यायची, खाली कुठे घ्यायची हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तुम्ही दोनदा तीनदा म्हणून बघा. मी या भजनाचे लिरिक्स सगळे संपूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, तुम्ही माझ्या या भजनाला लाईक करा आणि आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद.